ह्याच्यात किती स्कोप हा ह्या जरा तू त्या पिढीक सांग, म्हणजे यंग जनरेशन. ह्या काम शिकूक तुका किती वेळ लागलो?
ह्या काम शिकूक म्हणजे कसा, मेन म्हणजे स्वरज्ञान असणं आवश्यक आहे. स्वरज्ञान असल्याशिवाय तुम्ही ह्या काम करू शकत नाही.
आपल्या कोकणातली मुलं काही बाहेर जाता नाही, हयच राहून हयच काहीतरी करतील आणि तो ह्यो पण एक पर्याय चांगलो हा असं माका. जर आज मी Tabla वगैरे बनवू दिलंय किंवा दुरुस्ती करू दिलंय तर त्या किती दिवसात होतं?
माझ्यासाठी नाही विठ्ठला वेळ का तुझ पाशी, येई धावत देवाता मजला भेटण्यासी, येई धावत देवाता मजला भेटण्यासी, येई धावत देवाता मजला भेटण्यासी.
Shri Gajanan Musical नावान मयाची कार्यशाळा हा, तुम्ही बॅनरवरती बघू शकता, त्याचे मोबाईल नंबर पण आहेत. आणि डगा, Tabla, Pakhvaj, ढोलक, Dholaki इत्यादींचा तो दुरुस्ती करून देता आणि तुमका नवीन हवी तर नवीन पण बनवून देता. ह्यो हा विजयदुर्गला जाणार असतो आणि ह्यो हा तिकडनं कासर्डे तिट्यावरनं येणार असतो. चला आता आपण आतमध्ये ह्या रोडने आतमध्ये जाऊया. नमस्कार, मी गुरू पाताडे, स्वागत असा तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या कोकणात पाऊस मरणाचो हा, म्हणजे मरणाचो पाऊस होतो थोडंसं. आता पाऊस गेलो आणि वादळ चालू आली, तर वादळीमुळं सगळी झाडा पेड्या खैना काही पडतात, रस्त्यावर पडतात. आता पण एक पडलेला होता. तर अशी परिस्थिती असताना तुम्ही घरातनं बाहेर पडू नको शक्यतो. तर सांगूचो उद्देश ह्योच हा की आज मी एका अशा तरुणाच्या घरात चाललोय, व्हिडिओ सांगते मी तुमका. तर कोकणातली पोरा म्हणजे 10वी 12वी शिकून सगळी मुला, म्हणजे सगळीच अशी म्हणत नाही मी, काही मुला शिकून 10वी 12वी शिकून मुंबई किंवा पुण्या किंवा अशा मोठ्या मोठ्या शहरात जातात आणि नोकरी करतात. पण ह्यो दृष्टिकोन माझ्या मते चुकीचो हा. नोकरी करणं काय वाईट नाही, पण नोकरीपेक्षा स्वतःचा काहीतरी करणं हेका मी जास्त प्राधान्य देईन. तर शिकून मुंबईत वगैरे जाणार, पुण्यात जाणार आणि तिकडे एक 10-12 हजारात 15 हजाराची नोकरी करणार, त्यात माका तेवढी मजा वाटत नाही. पण ह्या मुलां आपल्या कोकणातच राहून आपलो छंद, आपली कला जोपासून त्यांना आपल्या उदरनिर्वाहासाठी त्यांना आपली स्वतःची कार्यशाळा ओपन केला ना, आणि तीच कार्यशाळा मी तुमका आज दाखवणार आहे. ठीक आहे. म्हणजे लोकांचं काय म्हणणं की कोकणात काहीच नाही, पण कोकणात भरमसाठ हा एवढा करण्यासारखा की तुमका करून सपूचा नाही.
काय सांगून पण फायदो नाही. सध्या आमच्याच कोकणी लोकांचीच म्हणजे मालवणी लोकांचोच माइंडसेट सध्या बिघडलेलो आहे. हो माइंडसेट सारको करूक कित्येक वर्ष जाती, पण कोरोनान थोडंफार केला ना तो सारको, पण त्याच्यातनं पण लोकं काय शिकली नाही. जाऊ दे, परत माका म्हणशा तुम्ही ह्यो मोठो काय ज्ञानी शिकवता. चला जाऊ दे, आपण व्हिडिओ चालू करूया. आपण त्याच्या आता घरात चाललो. आता मी कॉर्नरला उभो आहे आणि एक तुमका सांगू मी विसरलेच, माका विसरूचो थोडंसं प्रॉब्लेम हा. का प्रॉब्लेम हा ह्यो मी कधीतरी व्हिडिओ सांगीन. तर कोकणात सध्या शेतीची कामं झाली आहेत जवळपास, म्हणजे शेतीची म्हणजे लावणीची कामं झाली आहेत, लावणी लावून झाली आहे. लावणीच्या नंतर आता बेडणी बिडणी सगळं चालू आहेत. आता लोकांचे भुईमुग वगैरे त्याची पण कामं चालू आहेत. भुईमुग नाचणी बिचणी ह्याची कामं आता चालू होते आणि कामं चालू आहेत. तर आता ही कामं करता करता 7 सप्टेंबरला गणपती आहे आणि 7 सप्टेंबरला गणपती असल्यामुळे गणपती बनवण्याचं पण काम चालू आहे. तर 7 सप्टेंबरला गणपती असल्यामुळे गणपती बनवण्याचं काम चालू आहे आणि काही दिवसातच गणपती चा रंगोटीचं काम पण चालू आहे. तर गणपती म्हटल्याच्यानंतर भजन इला, आरती इलो आणि भजन आरती इलो म्हटल्याच्यानंतर त्याच्यासाठी लागणारा जा ह्या असता आरतीसाठी म्हणजे ह्या म्हणा, नाल म्हणा किंवा Pakhvaj म्हणा, Dholaki म्हणा, Tabla म्हणा, ह्यो गोष्टी लागतात. तर ह्योच गोष्टी Mahesh Talekar तुमका नवीन बनवून देता किंवा तुमच्यो जर दुरुस्त करूच्यो असतील वस्तू ना गोष्टी त्यो मग ती वाद्या दुरुस्त करूची असतील तर तो दुरुस्त करून पण देता. ठीक आहे, आपण आता त्याका जाऊन भेटूया, फायनली भेटूया. मग चला आता आपण जाऊन व्हिडिओ चालू करूया. ओके, चला. ह्या मयाचा घर, म्हणजे माझा मित्रच आहे म्हणून त्याका मी मया म्हणतोय. बघा काय सुंदर घर आहे. महेशचं घर बघा, मस्त सुंदर आहे. आजूबाजूक मस्त माडाची झाडं आहेत. पण त्या दिवशी वादळ येली आणि त्याच्या घरावरचे पत्रे पण उडाले. तुमका दाखवते, पत्रे पण उडाले आहेत ते. ठीक आहे, आमचो लाईटीन छळ केला ना, त्याच्यामुळं आम्ही घरात बसलाव नाही. मी इंटरव्ह्यू घेऊक मयाची खळ्यातच बसले. चला आपण जाऊया मयाकडे. तर मी आता येले महेशच्या घरात, तर आपण त्याच्या कामाबद्दल त्याका विचारूया. ठीक आहे, चला आपण चालू करूया. तर पहिल्यांदा तू तुझी ओळख करून दे.
नमस्कार, मी Mahesh Talekar, Darum माळ, Taluka Kankavli, जिल्हा सिंधुदुर्ग.
माका सांग, साधारण तू ह्या फील्डमध्ये किती वर्ष आहेस?
साधारण तरी माका झाली 5-6 वर्ष झाली. तरी या कधी अजून मी शिकतोयच आहे, विद्यार्थीच आहे अजून याच्यातले.
या काम बीम तू शिकलस काय?
शिकलो म्हणजे आता वाजवत असल्यामुळे ते बघून बघून आता जायचं मित्राकडे वगैरे बसायचं वगैरे, त्याच्यामुळे आता तो काय ना काय करूक लावायचो असं वाजवी भर भर.
त्यामुळे काय करत करत गेले तर शिकले शेवटी. <laughs>
आणि ह्या काम शिकूक तुका नेमको वेळ किती लागलो, म्हणजे किती दिवस किती वर्ष लागली?
असा म्हणजे काम शिकूक म्हणजे या खूप कठीणच आहे तसं बघ गेलं तर. मेन म्हणजे स्वरज्ञान असणं आवश्यक आहे त्याच्यात. त्याच्यामुळे त्या काम तुमका येऊ शकता, पण पहिला खूप त्रास होतात काम शिकताना. कुठलीही गोष्ट शिकताना पहिली मेहनत ही जरुरी आहे.
तुका मोठ्या मोठ्या बुवांच्यो बारयो पण वाजवताना बघितले, तर माका एक सांग, असे कोणकोणते बुवा त्यांच्या भजनात तू वाजवलंस?
हां. मिराशी म्हणून एक सावंत बुवा, सुंदर मेस्त्री यांच्या भजनात वाजवले.
ओके, ठीक आहे. चला आता आपण वळूया ह्या वाद्यांकडे. ठीक आहे. आता माका सांग, तू कोणकोणत्या प्रकारची वाद्य बनवतोस?
पकवास, Dholaki, डगा Tabla, ढोलक वगैरे सगळा इतर काय असतील ना सगळंच.
Pakhvaj, Dholaki, डगा Tabla, ढोलक वगैरे, म्हणजे म्हणजे सगळे जवळजवळ सगळाच, म्हणजे पेटी सोडून सगळाच.
पेटी सोडून सगळं.
<laughs> ओके. सगळ्यात चांगला पखवाज खायला झाडापासून बनता, तुझा अनुभव?
सगळ्यात म्हणजे शिसम, खैर. खैर सगळ्यात उत्तम माझ्या मते तरी.
मी ऐकून होते की खैरापासून चांगला पखवाज बनता, पण त्या खैर पण मोठो हो ना, आपल्या लोकांनी खैर ठेवला नाही शिल्लक.
होय, खैरापासून. खैर आता नाही तेवढे भेटत. ठेवलं नाही.
<laughs> यंग पोरांका भजनाबद्दल आवड हा, असो काय विषय नाही, आवड नाही असो हा आवड, पण यंग पोरा ह्या करिअरकडे कमी वळतात, त्याच्याबद्दल तुझं मत काय?
नाही.
ह्या करिअर निवडणं चांगला की चुकीचा?
चांगला, त्याच्याबरोबर काम पण हवं आपल्याक, नोकरी धंदो हवंच.
हां, म्हणजे नुसताच ह्या करून फायदो नाही, ह्या आपला पार्ट टाइम केलेला पार्ट टाइम करायचा.
हा नाही फायदो नाही. पार्ट टाइम पण कला हवी.
हा कला ह्याच्यावरच आपण अवलंबून राहू शकत नाही.
अवलंबून राहू शकत हा.
मग काय काय मोठे कलाकार आपले आहात, त्याचा काय विषय नाही, पण आपण फुल टाइम ह्या करिअर निवडू शकत नाही, बरोबर ना?
नाही,
पण पार्ट टाइम शिकून ठेवलेलो हां कला फुकट जात नाही, बरोबर ना?
फुकट जात नाही गोष्टी.
ओके, ठीक. तुमका जर क्वालिटीवाली वाद्य हवी असतील तर महेशला जरूर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मी स्क्रीनवरती तुमचं त्याचा नंबर तुमका मी देईन, ठीक आहे, आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन. तुका जर आज मी Tabla वगैरे बनवू दिलंय किंवा दुरुस्ती करू दिलंय तर त्या किती दिवसात होता?
तरी 10-15 दिवस लागणार तरी अंदाजे.
15 दिवस. नवीन पण आणि दुरुस्ती पण, म्हणजे 15 दिवसात भेटू शकता.
होय होय, नक्कीच भेटणार.
ओके, ठीक आहे. आणि तुझो जरा माझ्या दर्शकांका नंबर पण सांग, मोबाईल नंबर, म्हणजे तुझ्या कॉन्टॅक्ट करते तुका.
9766224716.
9766224716. ओके, ठीक आहे.
किती प्रकारची ही वाद्य बनवतस आणि खैली खैली बनवतस आणि खयल्या खयल्या झाडांपासून बनवतस ह्या जरा माका डिटेल्स सांग.
आत्ता हा पखवाज हा. ह्यो आता लाल शिसममध्ये आहे.
लाल शिसम.
हां, लाल शिसममध्ये हे होता खोड येता. तर हे लाल शिसम, पुन्हा शिसम, काळा शिसम, पुन्हा भाबळ, सागापासून शक्यतो नाही होत पण.
तर माका सांग, ही शाई कशी भरली जाता आणि किती वेळात भरली जाता?
आता ही शाई आहे, आता ही आम्ही मैद्यापासून बनवतो. मैदा आणि शाईचं मिश्रण असतं या. तर कमीत कमी का एक 2 ते 3 दिवस जातात नुसती शाई घालू सुकूसाठी. हे त्याचा मोठा विषय आहे. आणि कसा जर यांचे तुमचे मेन म्हणजे स्वरज्ञान असणं आवश्यक आहे. या स्वरज्ञान असत तरच तुम्ही ह्या करू शकता, नाही तर काय हे नाही.
आणि अजून एक विचारता की आपल्या आपल्या कोकणात सगळ्यात जास्त म्हणजे चालणारा, जास्त वाजणारा वाद्य खयला?
हो, पखवाज हा.
पखवाजच.
पखवाज डगा Tabla.
म्हणजे हां.
आत्ता म्हणजे शक्यतो डगा Tabla भजनात वगैरे घेतात.
आणि ह्यो पखवाज वारकरी भजनात पण चालता की कसा काय?
हा, वारकरी पण दिंडी भजना वगैरे चालतं ते.
वारकरी भजनात आम्ही एका नाल म्हणतो त्याचो <laughs>
नाही, प्रत्येकाची कसं आहे ह्याच्यावर ट्युनिंगवर अवलंबून. आता काळी 4ला गाता, काळी 2ला गाता.
हां हां
आता काळी 4ला त्याका ना आपल्या भाषेत इकडे कातडा वगैरे गावात नाल म्हणतात, वारकरी नाल.
हां, नाल नाल आम्ही नाल नाल म्हणतो.
नाल म्हणतात.
नाल म्हणजे ते मृदुंग वगैरे ते आम्ही म्हणतो.
त्याची तोंडा कसे, त्यांची तोंडा सहाची असतात, काळी 4ला लागतात ते.
काळी सहाची तोंड असतात काय?
सहाची तोंड, 5.75, म्हणजे निमुळती तोंडा असतात. त्याचे मृदंगम खोलसारखी असतात आपली.
Tabla, Dholaki ही खयल्या खयल्या स्केलला तू भरून देतस?
आता प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. आता काय काय जण आता पेटीवरती काळी 2ला गातात, ते काळी 2ला पखवाज भरून ठेवतात.
हम्म. हम्म, हम्म,
तर काळी 4ला गातात काय काय लेडीज वगैरे, त्यांका काळी 4ला वगैरे असं भरून Dholaki काळी 4ला गवळणी वगैरे वापरतात.
हम्म, हम्म,
काळी 2 टिपेचो तबलो ह्यो आता पुरुष वगैरे वापरतात आता डगा Tabla गायनासाठी वगैरे.
हम्म, हम्म.
नाही तर पखवाज, Dholaki, डगा Tabla.
थोडंसं वाजून तरी दाखव, म्हणजे त्याचो आवाज तरी आमका येत. मित्रांनो, लाईट नसल्यामुळं आम्ही घरात बसू शकत नाही म्हणून बाहेर बसला. लाईटीनं छळ केला ना, तेव्हा आमका तयार बसूची वेळ इली. ह्या झाला पखवाजचा. आता जरा ढोलकीचा सांग माका. हेका काय म्हणतात?
काय हा आणि ह्यो कसं भरलो आता आणि हेका काय काय मटेरियल लागता ह्या सगळ्याचा जरा माका सांग.
एका डोंगपुडो म्हणतात. हे आता बकऱ्याचं हे आहे लेदर.
हा हा, लेदर.
हां, ते आता शिवावं लागतं पूर्ण, मग उन्हात सुकवावं किंवा वाळवावं लागतं ते.
हा.
आता मे महिन्यात आम्ही बांधलेलं आहे ते.
मग ते हे रॉ मटेरियल काय नंतर?
हे आता कारखान्यातून काय असेल ते, कारखाने आहेत गुजरातपासून, तिकडनं मागवतो डायरेक्ट. याला माळू म्हणतात, वेणी.
हे वादी की काय माळू?
हां, माळू माळू म्हणतात त्याला.
मग ते ही हे काय काय म्हणतात?
ही वादी.
ही वादी आणि ही माळू.
हां हां.
तुका जवळ घालून दाखवूया नंतर चालू करून, राहून दे तोपर्यंत चालू. आणि काय झाला? हां, तुका आता एक शेवटचो माझो प्रश्न विचारूचा. तू आता कोकणात राहून ह्यो सगळं तुझी कला आणि तुझो छंद जोपासून हे सगळं काम केलं करतोस म्हणजे सध्या.
हम्म,
तर सध्याची जी पिढी आहे म्हणजे 10वी किंवा 12वी शिकून जी मुला मुंबईत किंवा पुणा अशा मोठ्या मोठ्या शहरात जातात, तर त्यांच्यासाठी तू काय सांगशील? म्हणजे माका असं म्हणूचा की तू कोकणात राहून तू तुझे छंद जोपासून ह्या तुझं उदरनिर्वाह करतोस, मग माका सांग त्या पिढीन खयल्या मार्गात जाऊ हवा किंवा ह्याच्यात किती स्कोप हा, ह्या जरा तू त्या पिढीक सांग.
बरोबर.
म्हणजे यंग जनरेशनला ह्यो गोष्टी त्यांच्या कानावर जाऊ खरं. म्हणजे माझं असं म्हणणं की आपल्या कोकणातली पोरा, आपल्या कोकणातली मुला काही बाहेर जाता नाही, हयच राहून हयच काहीतरी करतील आणि तो ह्यो पण एक पर्याय चांगलो हा असं माका वाटतं. आता त्याच्याबद्दल तुझा मत काय?
तुम्ही म्हणताच तर बरोबर आहे, पण काय हा, प्रत्येकान कला अवगत करूक हवी. त्याच्यासून माणसान शोधूक हवं की आपला पुढे काय भवितव्य आहे. आम्ही कसा आमच्या कलेतून आम्ही हे केला.
तू म्हणजे तुका छंद होतो, तुका त्याचा छंद होतो म्हणून तू त्या करू शकलोस.
छंद होता.
म्हणजे तुका असं म्हणू की प्रत्येकाक त्या कामात वेळ हवा, नाही तर त्या होऊ शकत नाही.
वेळ ना आता होऊ शकत नाही दुसरं.
जसा जसा माका त्या शूटिंगमध्ये हा म्हणून मी शूटिंग करू शकते, नाहीतर काय आपण पण करू शकत नाही.
बरोबर.
ठीक आहे, म्हणजे तुझा पण म्हणणं बरोबर आहे. काय झाला, गाव काय नाही, गाव काहीच नाही असो घरातल्यांचं माइंडसेट आहे, गावात काहीच नाही, सगळं हाता मुंबई का, मुंबई कसा, पुण्या बिन्या खंय बाबा सोडून दे, सगळं हाता मुंबई कसा.
हो दादा.
अरे मुंबईत काय आहे, शेती वस पडली, त्याच्याबद्दल काय म्हणणार?
शेती वस पडली.
आता माका एक सांग, ठीक आहे, आता ह्या चालू राहून दे. माका एक सांग, काही वर्षापूर्वी म्हणजे ज्या गावात, वाडी पण म्हणत नाही, ज्या गावात 100 घरा होती चालू घरा, म्हणजे त्यांचो उमरो चालू हा, त्यांचो दरवाजो उघडो होतो काही वर्षापूर्वी, आता त्या 100 घरापैकी माका वाटतं जवळजवळ 70 घरा बंद होत. त्याच्याबद्दल तुझं म्हणणं काय?
70 घरा म्हणजे आता काय हा, शेती पण त्याच्यामुळे ओस पडत चालली. आता पीक पाणी पण आता अवेळी होतात, त्यामुळे पोरा काय म्हणतात, मुंबईत गेलेला बरा, ते शिकलेला बरा.
पण आपल्या आपल्या सरकार शेतीसाठी काही मदती पण करता, आपण त्याच्यात लक्ष पण देत नाही. जर लक्ष दिला तर आपली आपली पण जी मुलं आहेत ना ती हय राहून प्रगती करू शकतात.
नक्की होय. बरोबर.
ठीक आहे, मी जोर का देतो त्याच्यावर, कारण काय कोरोनान आपल्याक शिकवला, बरोबर ना?
बरोबर.
कोरोना आपल्याक शिकवला किती जरी तुझ्याकडे पैसो असलो तरी तुका गावाकच येऊन रावचा लागला.
रावचा लागतं.
त्याच्यामुळे माझा पण असा म्हणणं की आता यंग जनरेशन हा, नवीन पिढी हा, तिनं आपल्या अंगात काहीतरी कला घेऊन हयच्या हय राहून तेना आपलो जो काही छंद असत तो जोपासून आपलो उदरनिर्वाह करू असं माका वाटतं, बरोबर ना?
बरोबर, बरोबर.